पुस्तकांमध्ये किंवा कुठल्याही प्रकारच्या गोष्टीमध्ये एक त्या गोष्टीच्या सोयीसाठी पात्र ठरवलेलं असतं. ते पुस्तक वाचताना किंवा ती गोष्ट वाचताना, म्हणजे ती जर फिक्शन असेल, आपण जर गोष्ट स्वरूपातलं काहीतरी वाचत असू, तर त्यातली जी पात्रं असतात ती वाचताना आपण हा त्या पात्रांबद्दलचा निर्णय करू शकतो की हे पात्र असं वागेल किंवा असं नाही वागणार, कारण त्या पात्राची काहीतरी एक रेखा असते, त्या चौकटीतच त्याचं वागणं त्या पुस्तकात ठरवलेलं असतं.
करेक्ट. असतं.
ह्याचं कारण असं असतं की ते त्या गोष्टीसाठी महत्त्वाचं असतं, नाहीतर अशी खुली पात्र मग काय त्याला, हां, त्याला अर्थ उरत नाही.
बरोबर. अर्थ उरत नाही. बरोबर.
पण माणसं तशी नसतात, माणसं अफाट असतात.
हं, हं.
आणि मला मला जेन्युइनली असं वाटतं की माणसं काहीही करू शकतात. असा एक स्वभाव किंवा ही व्यक्ती असं कधीच करू शकणार नाही असं वक्तव्य आपण माणसांबद्दल सहसा करू शकत नाही.
करू शकत नाही.
कारण परत काही वर्षांनी ते पुस्तक परत वाचलं की ती व्यक्ती पूर्णपणे नवी असू शकते, पुस्तक तसंच राहतं, आपल्याला नवीन अर्थ कळतो.
हं. हं. अगदी. वाह! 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 वाह!
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.